शेतकरी मित्रांनो, आज आपण लातूर जिल्ह्यामधल्या लातूर तालुक्यामध्ये साई गावी आहेत. या साई गावामध्ये दगडूजीराव पवार हे शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या शेतावर आज आपण आलेलो आहोत. त्यांच्या शेतावर ऊसाच्या वेगवेगळ्या जाती उपस्थित आहेत, जसं की शहाऐंशी झिरो बत्तीस आहे, पंधरा झिरो बारा आहे, पंधरा झिरो पंधरा झिरो झिरो सहा आहे, त्यानंतर तेरा झिरो झिरो सात आहे. आपण त्या प्रत्येक जातीविषयी थोडक्यामध्ये त्यांचे अनुभव या ठिकाणी आपण घेऊया. सर्वप्रथम ही जी आपण जात बघायला लागलो, ही पाडेगाव संशोधन केंद्राने विकसित केलेली पंधरा झिरो बारा ही जात आहे. ही जात दोनशे पासष्ट आणि चौऱ्याण्णव झिरो झिरो आठ या दोन्हीचा क्रॉस करून तयार केलेली जात आहे. नमस्कार पवार साहेब, या जातीविषयी आपण थोडक्यामध्ये सांगा की कशी जात वाटली तुम्हाला ही?
ही तसं शेतकऱ्यासाठी सर्वोत्तम आहे.
हा
फक्त थोडीशी गवताळवाढ जर कंट्रोल केली तर नंबर एक मध्ये व्हरायटी आहे.
हा अगदी सुरुवातीच्या अवस्थेत गवताचे वाढीचे जे काही बेट आहेत ते काढून जर टाकले तर ही जात शेतकऱ्यांसाठी सर्वोत्कृष्ट.
बेट आहे तरी समजा ते टाकले तर सर्वोत्कृष्ट आहे.
उतारा कसा आहे?
उतारा वेळचं सरासरी उग कसला जरी शेतकरी आला तरी पन्नास साठ टन तरी यावंच लागतं.
हा, पन्नास साठ टन. आणि का कारखान्याची मान्यता आहे का ह्या जातीला?
जर चांगला हा मान्यता आहे ना कारखाना चांगली येते.
म्हणजे त्यांना रिकव्हरी चांगली येते. बर, या जातीचं एक चांगलं वैशिष्ट्य जर सांगायचं तर तुम्ही कोणतं सांगाल?
चांगलं वैशिष्ट्यमध्ये ह्याची जाडी चांगली आहे.
हा,
जाडी आणि उगवण शक्ती थोडी लेट आहे, पण जाडीमुळे ह्याचं चांगलं उत्पन्न आहे.
हम्म, बर
आणि आपल्या का चोपन्न जमिनीला चांगली सूट होणारी जात आहे.
बर. आता हे हा जो ऊस आहे हा किती महिन्याचा ऊस आहे?
आता ही नऊ महिन्याचा ऊस आहे.
किती कांड्यावर ऊस आहे?
नऊ महिन्याचा आता वीस बावीस कांडे झाले.
बर. आणि ह्या जातीचं एक हे जर सांगायचं म्हणलं कमकु कमकुवत बाजू तर काय सांगाल?
थोडं फुटवा ह्याचा मेंटेन करावा लागतो. फुटवा थोडा कमी आहे
बर, फुटवा मेंटेन करावा लागतो आणि बाळबांधणीच्या आधारे फुटवे जर बंद केले तर फुटलेले फुटवे चांगले बाहेर पडतात.
करावा लागतो, चांगली बाहेर पडते.
ठीक आहे. ही दुसरी जी जात आहे ही पंधरा झिरो झिरो सहा आहे. ही सुद्धा दोनशे पासष्ट आणि चौऱ्याण्णव झिरो बाराचा क्रॉस आहे.
आता या जातीविषयी आपले अनुभव काय कसे आहेत?
आता ही जात टणकपणामध्ये चांगली आहे, मशीन तुडीला चांगली आहे आणि ह्याला डुकराचा त्रास नाही आणि वाढ ह्या दोन्ही दोन्ही जातीपैकी ह्याला वाढ फास्ट आहे आणि कांड्याची साईज बी बरी आहे जरा.
हा. बर. बर. बर बर. आणि पंधरा झिरो बाराला सुद्धा डुकराचा त्रास नाही ना?
नाही नाही त्रास नाही.
बर. ह्या जातीचा एक चांगलं वैशिष्ट्य सांगाल तर कुठलं चांगलं वैशिष्ट्य आहे?
वाढ फास्ट आणि जाडी, उताराही चांगला येतो,
बर. उतारा किती टनापर्यंत येतो?
साठ पासष्ट टनापर्यंत येतो साधारण.
कारखान्याची मान्यता आहे?
मान्यता आहे गेल्या चोवीस दोन हजार चोवीस पासून.
बर. आणि ह्या जातीचा कमकुवत बाबीचा जर विचार केला,
कमकुवत मग पाणी थोडं कमी जर झालं तर ह्याला थोडं सुकतंय पेंडा.
हा, बर. आणि निसवायला वगैरे तुरा वगैरे?
निसवायला तिन्ही जातीची अडसाला परवानगी आहे, लेट निसवतो ऊस. आणि जर अति पाऊस काळ झाला तर कोणताही ऊस निसवतोच ना.
बर. आता आपल्या मराठवाड्यामध्ये ह्या तिन्ही जाती पूर्व हंगामी आणि सुरू ऊसाच्यासाठी शिफारस आहे.
अडसाली, पूर्वहंगामी आणि सुरू ऊसासाठी तिन्ही ह्याला शिफारस आहे.
बर. शेतकऱ्यामध्ये आणखीन एक चर्चा आहे की आपण तणनाशक ह्यामध्ये वापरू शकतो का नाही, त्यासंबंधी काही?
नाही, तणनाशक लिमिटमध्ये जर वापरले म्हणजे तुमचे ते शास्त्रज्ञ समजा तर काही काही अडचण नाही.
हा हा.
थोडा ड्रॉबॅक आहे त्याचा, पण अतिरेक झाला तर
म्हणजे आपण शिफा म्हणजे शिफारस केलेल्या तणनाशकाचा आणि योग्य प्रमाण जर वापरलं तर त्याचा काही दुष्परिणाम?
तर काही अडचण दुष्परिणाम येत नाही.
बर. आता तिसरी जी जात आहे ती मित्रांनो तेरा झिरो झिरो सात ही आहे.
तेरा डबल झिरो सात
ही सुद्धा चौऱ्या आपलं दोनशे पासष्ट आणि दोनशे चोपन्न ह्या दोन्हीचा क्रॉस आहे.
दोनशे चोपन्न
तर या जातीसंबंधी आपण काय सांगाल की?
ह्याचा एक तर कांडीची झिकझॅक पद्धतीचं आहे आणि ह्याला फुटवा जबरदस्त आहे.
हा. बर.
ह्याचा फुटवा जर मेंटेन झाला तर ह्याला गवताळ वाढ नाही, कानी नाही, सगळ्यात चांगला राहील.
हा. हम्म. बर. आणि उतारा कसा येतो ह्या जाती?
उतारा आता ही सुरुवात आणली तर काय नाही माहिती
बर. पण अंदाजा कुठपर्यंत जाऊ शकतो हे?
अंदाजा. ही बी ह्या त्याच लेवलला चालावं लागते, पन्नास साठ पन्नास साठ पर्यंत.
बर. आता ह्या जातीचा एक स्ट्रॉंग मुद्दा जर सांगायचा मला, चांगली.
स्ट्रॉंग म्हणजे ह्याला चांगलं होतं, डुकर ह्याला खातच नाही, ठण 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 वाजतोय, म्हणजे फुटतच नाही कशाला.
बर.
आणि मशीन तुडीला तुकडा पडते खटकुन्या, असं पाणी गळत नाही, चांगलं आहे.
बर. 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 आणि ह्याच्यामधला कमकुवत बाबीचा विचार केला तर
कमकुवत बाबी फुटवा अति आहे, हा फुटवा जास्त आहे, याचा फुटवा मेंटेन करावाच लागतो, त्याच्यामुळे जाडी कमी यायली.
फुटवा जास्त आहे. बर बर बर. आता ह्या तिन्ही जातीमधून, ह्या तिन्ही जाती नवीन जाती आहेत, तिन्ही जाती पाडेगाव संशोधन केंद्राच्या आहेत. मराठवाड्यामधल्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छित आहे तुम्ही, ह्या तीन जातीपैकी कुठली जात शेतकऱ्यांनी वापरावी?
नाही, पाणी जर थोडं कमकुवत असलं तर पंधरा झिरो बारा आणि तेरा डबल झिरो सात, आणि पाणी जर भरपूर असलं तर पंधरा डबल झिरो सहा.
हम्म. बर. हम्म. ही जात वापरावी.
ओके.
ओके, धन्यवाद पवारसाहेब, तुम्ही खूप छान अ, माहिती दिली आणि ही नक्कीच अ, मराठवाड्यामधल्या शेतकऱ्यांना ही माहिती उपयोगी ठरेल. धन्यवाद.